सोनाली. लेखक डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. मी पाळलेले प्राणी. राजा. शिकारी डॉक्टर म्हणून माझा हळूहळू लौकिक झाला होता. त्यामुळे सातमाळा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या खेड्यामधील लोकांशी अनेक ओळखी झाल्या होत्या. एक दिवस राजदेरी गावातील एक खेडूत माझ्या बंगल्यावर आला आणि म्हणाला, दादा, एक डोळे न उघडलेलं वाघाचं पिल्लू घावलंय, ठेवणार का आपण? हो, मी चटकन म्हणालो. घेऊन ये. आपल्यालाच आमच्या झोपडीवर यावं लागल, तिथं येऊन तुम्हीच घेऊन जा. बर, तसं करू. गाडी घेऊन मी त्याच्या घरी गेलो. एका पाटीखाली त्यानं पिल्लू झाकून ठेवलं होतं. पिलानं अजून डोळेही उघडले नव्हते. पाटी उघडली की ते म्याव म्याव करीत आईला शोधत हिंडायचं. काय रे, याला खायला काय दिलं? कापसाचा बोळा दुधात भिजवून थेंब थेंब दूध त्याला देत होतो दादा. तुला हा बच्चा सापडला कसा? जंगलात जरा आत गेलो होतो. दुरूनच एका जाळीतून वाघीण बाहेर पडल्याचं दिसलं. ती दूर दिसेनाशी झाल्यावर मी जाळीजवळ जाऊन बघितलं तर आत नुकतंच जन्मलेलं पिल्लू. त्याला उचललं आणि धावत घरी आलो. एका दमात त्यानं सारी हकीकत सांगितली. अरे वा, मोठा बहाद्दर आहेस तू. मी त्याला शाबासकी दिली. बक्षिसी म्हणून त्याच्या हातावर पंचवीस रुपये ठेवले आणि तो चित्त्याचा चार पाच दिवसांचा बच्चा घेऊन मी घरी आलो. एकोणीसशे एकोणचाळीस चाळीस साली मी कॉलेजात होतो. त्या वर्षी आंतरमहाविद्यालयीन मैदानी सामन्यातील पोल व्हॉल्ट म्हणजे बांबू उडीमध्ये मी भाग घेतला होता. सामने बडोद्याला होते. अर्थात मीही बडोद्याला गेलो. कुठल्याही गावी गेलो आणि तिथं प्राणीसंग्रहालय असलं की मी नेहमीच ते प्राणीसंग्रहालयाला भेट देत असे. तसं बडोद्यालाही मी ते पाहायला गेलो. तिथं एका खाटल्यावर चार चित्त्यांचे बच्चे झोपलेले मी पाहिले. माझ्या मनात आलं, आपण असे चित्ते पाळले तर? आता विद्यार्थी दशेत तर ते शक्यच नव्हतं. पण मोठा झाल्यावर आपणही असा चित्ता पाळायचा असं मी असं मी तेव्हाच मनोमन ठरवलं. आज ते माझं स्वप्न प्रत्यक्षात उतरत होतं. छाव्याला घरी आणलं खरं, पण माझ्या पुढे मोठा प्रश्न उभा राहिला होता त्याच्या खाण्यापिण्याचा. राजदेरीच्या त्या वंजाऱ्याचे शब्द माझ्या कानात घुमत होते. दादा, त्याला मी कापसाच्या बोळ्यानं दूध पाजतो.
पण कापसाच्या बोळ्यानं दूध पाजणं काही खरं नव्हतं. कापसाचा तो बोळा त्यानं सगळ्याच्या सगळ्या तसाच गिळून टाकला तर, किंवा तो त्याच्या घशातच अडकून बसला तर सारीच पंचाईत. घरी आलो तर दारातच आमच्या चंपाकली कुत्रीनं आरडाओरडा करून माझं स्वागत केलं. चंपाकली नुकतीच व्याली होती. चंपाच्या स्वागताचा स्वीकार करीत तिला थोपटीत, कुरवाळीत, चुचकारीत मी घरात शिरलो. चंपाला समोर पाहताच, तिचे दुधाने भरलेले स्तन पाहताच माझ्या डोक्यात विचार आला, ही चंपा ह्या नव्या बच्चाला आपला म्हणेल का? स्वतःच्या पिलांप्रमाणे त्यालाही वाढवेल का? त्याला दूध पाजेल? त्याला आईची ऊब देईल? बघूया तरी प्रयत्न करून. म्हणून मी त्या बच्चाला घेऊन गच्चीवर गेलो. चंपा आणि तिची पिल्लं तिथंच एका टोपलीत होती. मी त्या छाव्याला हळूच चंपाजवळ ठेवलं आणि जवळच उभा राहिलो. चंपानं एकवार त्या छाव्याकडे पाहिलं, एकवार माझ्याकडे. तिला जणू माझ्या मनातले विचार कळले असावेत. तिनं त्या छाव्याला शेपटीपासून डोक्यापर्यंत एकदा हुंगलं आणि आपल्या जिभेनं त्याचं सारं अंग चाटायला सुरुवात केली. तो छावाही चंपाकडून सगळं करून घेत होता. त्याला स्वच्छ चाटून काढल्यावर चंपानं त्याला आपल्या कुशीत घेतलं आणि ती खाली झोपली. छाव्याला चंपाच्या सान्निध्याची जाणीव झाली असली पाहिजे. त्याचे डोळे अजून उघडले नव्हतेच, म्हणून त्यानं पायानंच चंपाचं सारं अंग चाचपायला सुरुवात केली आणि ते करत असताना तो तोंडानं ऊ ऊ कू कू असे लाडीक आवाज काढीत मला दे ना दुधू अशी जणू काही तिची विनवणी करत होता. पायानं चंपाला चाचपता चाचपता त्याला चंपाचे स्तन लागले. धडपडत पुढे सरकून त्याने चंपाच्या स्तनांचा ताबा घेतला आणि आपल्या पुढच्या दोन पायांनी चंपाच्या पोटाला ढुशा देत तो चुटूचुटू दूध पिऊ लागला. हा बच्चा मग जवळजवळ डोळे उघडीपर्यंत चंपाचं दूध पित होता. कॅट फॅमिलीला म्हणजे मांजर वंशाला उपजतच दात असतात. त्यामुळे हा बच्चा दूध पिताना त्याचे दात आणि नख पुढे चंपाला टोचू लागली. नखांचे ओरखडे तिच्या पोटावर दिसू लागले आणि मुख्य म्हणजे हा बच्चा आता झपाट्याने मोठा होत होता. शेवटी तो चित्त्याचा बच्चा होता. त्याच्यामुळे चंपाकलीच्या पिलांची आबाळ होऊ नये म्हणून मग आम्ही त्याला बाटलीतून दूध पाजायला सुरुवात केली. राजा या छाव्याला आता आम्ही राजा म्हणू लागलो होतो. हा राजा सुद्धा मोठ्या मजेत पुढच्या दोन्ही पायात बाटली धरून दूध पित असे.
राजाला दूध पाजायचं काम आमची मुलगी सुचेता करत असे. ती त्यावेळी आठ दहा वर्षांची असेल जेमतेम. पण दूध तयार करून ते बाटलीत भरणं, मग बाटली राजाच्या हातात देणं ही कामं ती आवडीने करत असे. राजाही तिच्या मांडीवर झोपून तिच्या हातात लोळत आरामात दूध पित असे. मग त्या बाटल्या आणि बुचं धुण्याचा व्यापही सुचेताच करत असे. पण राजाच्या बाटल्यांची बुचं धुवायचा व्याप सुचेताला फार काळ करावा लागला नाही. राजाला त्या बुचांच्या रबराचा वास फार आवडे आणि दूध संपल्यावरही तो ते बूच घट्ट तोंडात पकडून चघळतच राही. एखाद्या कुत्र्यानं हाड चघळावं तसं. ते बूच त्याच्या तोंडातून काढून घेणंही अवघड असायचं. तो मुळी गुरगुरायलाच लागायचा, फिस करून अंगावरही यायचा. आणि एखाद्या वेळी त्याच्या तोंडातलं बूच जर मिळालंच तर ते पार फाटलेलं असायचं. एका वेळी वापरलेलं बूच पुन्हा दुसऱ्या खेपेला कधी वापरताच आलं नाही आम्हाला. दिवसातून अशी चार पाच बुचं आम्हाला राजासाठी आणावी लागायची. राजा आता मोठा होत होता. हिंडू फिरू लागला होता. साऱ्या घरभर आणि गच्चीभर त्याचा संचार असे. त्या वयात त्याचा मुक्काम बहुधा आमच्या घराच्या गच्चीवरच असे. तिथंच त्याचं खाणं पिणं होई. पुन्हा भूक लागली की म्याव असा मांजरापेक्षा मोठा पण लाडीक आवाज काढून आपल्या भुकेची जाणीव तो आम्हाला करून देई. मी त्याला खेळायला रबराची रिंग आणून दिली. तसंच शटलकॉकचं बॅरलही दिलं. ते तोंडात पकडून जणू काही आपण काहीतरी मोठी शिकार मारलीये अशा थाटात राजा गच्चीवर इकडे तिकडे हिंडत असे. कोणी तोंडातल्या वस्तूला हात लावला की फिस करून त्याच्या अंगावर धावून जाई. मात्र इतर वेळी तो माझ्या मागे मागे फिरत असे. तो थोडासा मोठा झाल्यावर मी त्याला साखळीनं बांधायला सुरुवात केली. पण गळ्यात पट्टा बांधून साखळी घातलेली राजाला मुळीच आवडत नसे. संध्याकाळी फिरायला नेताना त्याला काही वेळा फरफटतच ओढावं लागे. एकदा अण्णा त्याला सहलीला घेऊन गेले होते. बरोबरच्या खाण्याच्या जिन्सा आणि डबे एका पोत्यात भरले होते. पिकनिक स्पॉटवर गेल्यावर जिन्सा बाहेर काढल्या आणि पोतं बाजूला ठेवून दिलं. खेळता खेळता राजाचं लक्ष पोत्याकडे गेलं आणि त्यानं त्या मोकळ्या पोत्याचा ताबा घेतला. आता त्या पोत्याच्या चिंध्याच होणार याची सगळ्यांना खात्री पटली. अण्णा राजाच्या ताब्यातलं पोतं घ्यायला गेले, पण राजाला ते मुळीच द्यायचं नव्हतं. उलट तो ते आणखीनच लपवून ठेवू लागला, पोटाखाली सरकवून ठेवू लागला. एकदा का राजाच्या हातात एखादी वस्तू गेली, मग ते पोतं असो, चप्पल असो की चामड्याचा वास येणारी दुसरी कोणतीही वस्तू असो, राजा काही तिचा ताबा सोडत नसे.
ही वस्तू त्याच्या तावडीतून सोडवून घ्यायचा एकच उपाय होता आणि तो म्हणजे त्याची खाण्याची थाळी वाजवणं. आम्ही त्याला एका ठराविक थाळीतून दूध आणि खिमा देत असू. त्या थाळीचा आवाज केला की राजाला वाटे आपल्याला खाणं मिळणार आणि मग जे काही तोंडात असेल ते सोडून देऊन राजा खाण्यासाठी धावत थाळीजवळ येई. हाच उपाय मग अण्णांनी केला. त्यांनी जवळच्या एका थाळीचा आवाज केला आणि राजा अंगाखालचं पोतं सोडून थाळीकडे धावला. हा राजा जसा गच्चीवर मोकळा असे तसाच तो बागेतही मोकळा फिरत असे. बागेत फिरताना तो एका ठराविक झाडाच्या बुंध्यावर आपल्या नखांनी ओरखडे काढत असे. आपली नखं तीक्ष्ण करण्याचा तो त्याचा उपाय असावा किंवा ती कितपत तीक्ष्ण आहेत याचा तरी तो अंदाज घेत असावा. चित्त्याला आपली नखं झाडांवर घासून तीक्ष्ण करावी लागतात, कारण सिंहाप्रमाणे त्याला ती नखं पूर्णपणे आत घेता येत नाहीत. चालताना तो नखांनी जमिनीची घट्ट पकड घेतो आणि झाडावर चढताना नखं बुंध्यात रोवून झाड घट्ट पकडतो. एकदा तो असाच बुंध्यावर नखं घाशीत होता आणि एकदम त्याला काय वाटलं कोण जाणे, सरसर सरसर तो झाडावरच चढला आणि थेट शेंड्यावर जाऊन बसला. हाका मारल्या, धाक दाखवला, पण राजा काही खाली उतरेना. शेवटी नेहमीचा उपाय केला, थाळी वाजवली. तशी राजाची स्वारी पटकन पुन्हा खाली उतरली. चित्ते झाडावर चढण्यात किती पटाईत असतात हे राजाने आपल्या वागण्यानं त्या दिवशी आम्हाला पटवून दिलं होतं. राजा वर्षाचा झाला तसा साहजिकच त्याचा आहार वाढला, पण त्याला हातानं खाणं देणं अशक्य होतं. खाण्यासाठी तो इतका उतावीळ झालेला असे की समोर थाळी दिसली रे दिसली की तो थाळीवर झडपच घाली. त्यामुळे मी त्याला हातानं भरवायच्या फंदात कधीही पडलो नाही. थाळीत मांस घालायचं आणि थाळी त्याच्या पुढ्यात सरकवायची, बस. जनावर मोठं झाल्यावर त्याला स्वतःच्या हातानं खाऊ घालायचा आत्मविश्वास मला पुढे सोनालीच्या वेळी आला. एकदा राजा असाच मांस खात होता. खाता खाता हाडाचा एक तुकडा त्याच्या दाढेत अडकला. राजा तुकडा काढून टाकण्याचा प्रयत्न करू लागला, पण काही केला तो तुकडा निघेना. राजा आपला पंजा तोंडात घालून ते हाड काढू पाहत होता. त्याच्या नखांनी त्याचं तोंड ओरबाडलं जात होतं, पण ते हाड काही निघत नव्हतं. मी समोर उभा राहून ते सारं पाहत होतो. राजाच्या दाढेतलं ते हाड काढून टाकणं मला सहज शक्य होतं, पण राजामुळे मला जवळही येऊ देत नव्हता. शेवटी त्याचा त्यानंच आपल्या पंजाच्या वरच्या नखांना तो तुकडा दाढेतून काढून टाकला आणि एकदाची त्याची धडपड थांबली.
जेवण संपलं की राजा तासन तास आपलं तोंड दात साफ करत बसे. आपण दंतमंजनानं दात घासतो तसा राजा आपल्याच लाळेनं आपले दात घाशीत असे. पंजाला जिभेनं लाळ लावायची आणि त्या पंजानं दात साफ करायचे, हा त्याचा कार्यक्रम कितीतरी वेळ चालत राही. जिभेनं चाटून चाटून तो आपलं सारं शरीरही असंच साफ करत असे. साऱ्या चित्त्यांचीच ही सवय असते आणि म्हणूनच चित्त्याच्या अंगाला किंवा तोंडाला घाणेरडा वास येत नाही. पॅन्थर ऑन the prowl ह्या आपल्या पुस्तकात श्री चतुर्वेदी लिहितात, चित्ता इतका स्वच्छ राहतो म्हणूनच त्याला अगदी जवळून आपल्या सावजाचा पाठलाग करणं सहज शक्य असतं. त्याचा वास त्या सावजाला लागत नाही. चित्त्याच्या या काटेकोर स्वच्छतेमुळेच त्याने केलेल्या जखमाही सहसा सेप्टिक होत नाही, त्यात पू होत नाही. स्वतःच्या चित्त्याविषयीचा असाच अनुभव डेस्मंड वरादेनं आपल्या Garayaka the story of a cheetah ह्या पुस्तकात सांगितलाय. तो म्हणतो, मांसाहारी प्राण्यांच्या तोंडाला कुबट वास येतो असं ऐकलं होतं, पण माझ्या गारा याकावर मला असा आरोप करता आलाच नसता. तिचा श्वास स्वच्छ मधुर असे. कदाचित ती ताजं मांस खात असे म्हणून हे शक्य झालं असेल. त्याशिवाय आठवड्यातून एकदा मी तिला कॉडलिव्हर ऑइलही देत असे. चित्ता आपल्या जबड्यानं भक्ष्याला घट्ट पकडतो. दातानं त्याच्या मांसाचे लचके तोडतो आणि भराभर गिळतो. तोंडात घातलेला घास तो कधीही दाढेखालून फिरवणार नाही की चघळणार नाही. गिळलेलं मांस पचवण्याचं काम त्याचा प्रखर जाठराग्नी करत असतो. दातानं तो फक्त हाडांचा चुरा करायचं काम करतो. हाडं चघळायलाही त्याला फार आवडतं. राजा आमच्या घरात राहत होता, वावरत होता, पण ओळखत होता फक्त आम्हा तिघांनाच. मी, महारू म्हणजे त्याची देखभाल करणारा नोकर आणि त्याच्यासाठी मटण आणणारा इब्राहिम खाटीक, बस. इतरांना त्यानं कधीच दाद दिली नाही. यवतमाळचे शाहीर भाऊसाहेब पाटणकर हे नावाजलेले शिकारी आहेत. आमच्या घरी त्यांच्या कवनांचा कार्यक्रम झाला. त्या दिवशी गप्पा मारता मारता जंगली जनावरांचा विषय निघाला. चित्त्याबद्दल बोलताना शाहीर म्हणाले, डॉक्टर साहेब, चित्ता हा मोठा दगाबाज प्राणी आहे. तो कधी कुणावर उलटेल हे सांगता येणं कठीण. मीही एक चित्ता पाळला होता, पण त्याच्या ह्या स्वभावामुळेच आम्हाला त्याचा अंत करावा लागला. सर्कशीत सुद्धा वाघ सिंह कामं करतात, पण चित्ता कधी दिसत नाही हे मला आठवलं. कारण चित्ता हा केलेली शिक्षा आणि दिलेलं बक्षीस ताबडतोब विसरून जातो. उलट सर्कशीत तर ह्या दोन गोष्टींवरच त्यांचं शिक्षण आधारलेलं असतं.
मला मात्र राजाच्या उलटण्याचा अनुभव आला नाही. दुर्दैवाने राजा फार काय आमच्यात राहिलाच नाही. तो पंधरा महिन्यांचा झाला आणि त्याला इपिलेप्टिक फिट्स येऊ लागल्या. दर चार पाच दिवसांनी त्याला अशा फिट्स येत. जनावरांच्या डॉक्टरांनी त्याच्यावर निरनिराळे उपचार केले, पण त्याच्या फिट्स काही थांबल्या नाहीत. एका रात्री राजा नेहमीप्रमाणे त्याच्या आवडत्या कंपाऊंड वॉलवर बसला होता. अर्थातच गळ्यात साखळी अडकवलेली होती. रात्री त्याला कधीतरी फिट आली असावी. त्या फिटमध्ये त्याचा तोल गेला आणि तो रस्त्याच्या बाजूला कोसळला. पण गळ्यात साखळी होती. राजा खाली पडला नाही. त्या साखळीमुळे तो अधांतरी लोंबकळू लागला आणि साखळीचा गळफास बसून त्या फिट्समध्येच त्याचा अंत झाला. सकाळी रस्त्यानं जाणाऱ्या लोकांनी राजाला असं लोंबकळताना पाहिलं आणि आम्हाला येऊन खबर दिली. धावतच मी राजाकडे गेलो, पण तोवर राजाचा प्राण निघून गेला होता. जंगली जनावर पाळण्याचा हा माझा पहिला प्रयत्न होता. आजही आमच्या घरी राजाची बसलेल्या पोजमधली हाफमाउंट केलेली ट्रॉफी दिवाणखान्यात लावली आहे. राजाच्या चेहऱ्यावरचे भाव आजही सजीव वाटतात. धन्यवाद.